नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की हळदीच्या कार्यक्रमामध्ये अद्वैत आणि कला एकमेकांना हळद लावण्यासाठी पूर्ण घरभर फिरत असतात. कला अद्वैतच्या मागे आणि अद्वैत कलाच्या मागे असं ते खूप छान असं एन्जॉयमेंट करत असतात. परंतु यांना पाहून सरोजचा अगदी तिळपापड झालेला असतो. नैनाला देखील खूप राग येतो आणि रोहिणी तर पूर्णपणे यांच्या विरुद्ध असते, त्यामुळे तिला देखील फारसं आवडलेलं नसतं. आणि ती मनातल्या मनात म्हणते की खूप हळद लावली ना कला खरे, आता तुला सरोज वहिनी चांगलीच हळद लावणार आहे, हळद काय असते ती तुला नक्कीच चांगल्या प्रकारे कळेल असं म्हणून ती मनातल्या मनात म्हणत असते. इकडे आपण पाहत आहोत की नैनाला देखील या गोष्टीचा आनंद झालेला असतो की सरोजने लग्नकार्यामध्ये हळदीच्या कार्यक्रमामध्ये येऊन कलाचा अगदी जोरामध्ये हात पकडलेला असतो. हे दोघं छान एन्जॉय करत असतात. परंतु कला विचित्र अगदी बावळटासारखी येऊन रागाने लाल बुंद झालेला चेहरा घेऊन कलाला अगदी रागारागाने सगळ्यांच्या समोर येऊन तिच्या दंडाला इतकं जोरात पकडते, इतकं जोरात पकडते की कलाचा एन्जॉयमेंट करण्याचा मूडच पूर्णपणे नाहीसा होतो. ॲक्च्युली तिची काहीही गरज नसते. कला आणि अद्वैत हे दोघं जेव्हा एकमेकांच्या मागे धावत असतात, त्यांचं त्यांचं सेलिब्रेशन सुरू असतं. मध्येच ह्या सरोजसारख्या बावळटबाईने येऊन कलाला डिस्टर्ब केलेलं असतं व खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिला इजा होत असते, खूप दुखत असतं, परंतु ती तिला रूममध्ये घेऊन जाते. या संधीचा फायदा घेत रोहिणी देखील अद्वैतला म्हणते, अद्वैत हे काय चाललं आहे तुमचं दोघांचं, तुला तरी पटतं का? घरामध्ये सगळे आपल्या पाहुणे मंडळी आहेत आणि त्यांच्यासमोर तू हे काय करतोय, तुला समजतंय का नाही? तू तर खूप परफेक्शनिस्ट आहेस ना, तुला तर समजायला हवं होतं असं रोहिणी देखील तोंड चूक घेते अद्वैतवरती. अद्वैत म्हणतो, अगं आत्या पण मी काय केलं आहे, उगीचच बिचाऱ्या अद्वैतला ती ओरडत असते. यानंतर ती म्हणते की तुमचं हे काय चाललंय, कसली नाटकं सुरू आहेत, काय सुरू आहे, तुझी बायको एकमेकांच्या मागे धावताय पळताय, अगदी बागडताय, घरभर फिरायला लागलाय, घरामध्ये पाहुणे मंडळी आहेत, त्यांच्यासमोर हे अक्षरशः तुम्हाला पटतं का? तुम्हाला भानसुद्धा राहत नाही, इतके तुम्ही एकमेकांमध्ये गुंतलेला आहात. यानंतर आपण पाहत आहोत की सरोज वहिनी शेवटी चिडली ना असं ती म्हणते. आबा रोहिणीला म्हणतात, रोहिणी हे बघ आता का घरामध्ये कार्य सुरू आहे, त्यामुळे सरोज चिडली आहे, तू शांत बस. यानंतर आबा म्हणतात की सर्वजण शांत बसा. अद्वैतला वाटतं की आई तर खूप चिडलेली आहे, त्यामुळे अद्वैतचा राग, आईचा राग शांत करण्यासाठी अद्वैत जातो, सिच्युएशन हँडल करील, परंतु आबा त्याला थांबवतात. आबा म्हणतात की अरे तू नको जाऊ, सरोज आता खूप चिडलेली आहे. सरोज आता यावेळी खूप जास्त चिडलेली असते, ती जाऊन सरोजला समजवायला गेलास तर उगीच ती तुला ओरडेल असं आबांनी त्याला सांगितलेलं असतं, त्यामुळे तो शांत बसलेला असतो. आता सरोजने कलाचा हात धरत ओरडत ओरडत तिला रूममध्ये आणलेलं असतं. कला बिचारी तिथे थांबलेली असते, तिला जाणीवसुद्धा नसते की ती आपल्या कानफोडात मारणार आहे. बिचारी कलावरती खरंच अन्याय केलेला आहे. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. सरोज काहीच ऐकत नाही कलाचं, तिला रूममध्ये घेऊन येते आणि जोरात तिला ढकलून देते.
कला बिचारी टेबलावरती पडते आणि कलाचा हात धरून उभं करते आणि एक जोरात कानाखाली ठेवून देते सरोज कलाच्या. तो सगळा प्रकार बघून कला थक्क झालेली असते. ती कसं हँडल करते या सिच्युएशनला हे फक्त तिलाच माहिती. खरंच कला खूप धीराची असते. तिला डायरेक्टली मारलं गेलेलं असतं. सरोजने तिला मारलं ही गोष्ट कलाला सहन होत नसते, परंतु अगदी समंजसपणा ती दाखवते. सरोजकडे फक्त बघत असते आणि सरोजसुद्धा कलाकडे खूप रागाने बघत असते. आता जेव्हा सरोज कानाखाली मारते, अगदी कलाच्या गालाला जी हळद असते ती सरोजच्या हाताला लागलेली असते. ती इतकं तिला हीनपणा दाखवते की अक्षरशः तुझ्या गालाला लागलेला माझा हातसुद्धा टिश्यू पेपरने ती पुसून काढत असते आणि म्हणते, छी छी, माझे हात खराब झाले, त्यामुळे खऱ्यांची मात्र आमच्या चांदेकरांना हात लावण्याची सुद्धा लायकी नाही. काय गं, तू माझ्या मुलासोबत हळद खेळतेस? असं सरोज कलाला जोरदाराने ओरडून म्हणत असते. सरोज खूप रागात असते. सरोज ही कलाला म्हणते की तुझी हिंमतच कशी काय झाली, तू माझ्या मुलासोबत हळद लावलीस? अगं काय लायकी आहे का तुझी, तू माझ्यासोबत मुलाला हळद लावशील? तुमचे सगळे खरे कुटुंब जरी एकत्र आलं ना तरीसुद्धा आमच्या एका चांदेकरासोबत सुद्धा तुमची उभारण्याची लायकी नाही आहे. मग अशी रांगोळी करताना काय म्हटली होतीस तू? तोल गेला म्हणून आम्ही एकत्र आलो. मग आता काय झालं होतं? आता का मुद्दाम हळद खेळलीस माझ्या मुलासोबत? त्या दिवशी देखील तू होळी खेळली. काय सुरू आहे नक्की तुझं? असं अजिबात समजू नको की माझ्या मुलाला तू असं गोडगोड बोलून तुझ्या जाळ्यात ओढशील आणि तुझ्या प्रेमात अडकवण्यासाठी तू हे सापळे रचतेस. तू जगाला येड्यात काढू शकशील पण मला नाही. मला सरोज चांदेकर म्हणतात. तुला काय वाटतं, मला या गोष्टी दिसत नाही आहेत का? बाकीचे कोणी ऑब्झर्व नसेल करत, परंतु मला या सर्व गोष्टी बरोबर कळतात. तू काय आहे ना घरातल्यांना नाही पण मला चांगलंच माहिती आहे. तुला काय वाटलं की या सगळ्या गोष्टी काही मला दिसत नाहीत, मला समजत नाहीत? माझ्या मुलासोबत डान्स करते, त्याच्यासमोर होळी खेळतेस आणि त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतेस, त्याच्यासोबत लगट करतेस, या सर्व गोष्टी मला दिसतात. मी त्या नजरअंदाज करते ते फक्त आणि फक्त सोहमच्या लग्नामुळे. परंतु तुझी ही नाटकं अजिबात खपवून घेणार नाही, यापुढे अजिबात चालणार नाही. यानंतर ती असं म्हणते की अद्वैत चांदेकर अद्वैतच्या पाठीवरती त्या गेममध्ये काय लिहिते, मिसेस कला अद्वैत चांदेकर, तुझी इतकी हिंमत येतेच कुठून गं तुला? या सगळ्या गोष्टी मला चांगल्याच कळतात. तुला आठवत नाही आहे तू मला काय लिहून दिलं होतं जेव्हा लग्न झालं तेव्हा? तू अद्वैतच्या जवळ जाणार नाही, त्याच्यासोबत लगट करणार नाही आणि बायको म्हणून स्वीकार त्याचा तू करणार नाही. पेपरवरती असं लिहून तू सही केली होती. हे तुझ्या लक्षात नाही, परंतु माझ्या लक्षात चांगलंच आहे. विसरली का काय? माझ्या मुलाला घोळ्यात घेण्याचा प्रयत्न करते, जवळ जाण्याचा प्रयत्न करशील तर याद राख, तू मला दिलेले हे वचन होतं की मी तुमच्या मुलाच्या जवळही जाणार नाही, नवरा म्हणून आमच्यामध्ये कुठलेही संबंध प्रस्थापित करणार नाही. हे वचन मी तुम्हाला देते. आता कुठे गेले? जेव्हा वचन पाळायची वेळ येते तेव्हा तू नवीनच नाटकं सुरू करते, माझ्या मुलाला फसवतेस का?
मी बघेल आता या घरात तू कशी राहतेस. तुझी आता या घरातून बाहेर जाण्याची वेळ आलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, मला काही सांगू नको. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, कारण हीच वेळ आहे. सरोज आता एकदम हिंसा करत असते. बिचाऱ्या कलावरती अन्याय केलेला असतो, तिची कोणतीही चूक नसते. तेव्हा तिच्या मनामध्ये फिलिंग्स नव्हत्या, त्यामुळे तिने ते बॉन्ड पेपरवरती लिहून दिलेलं असतं. परंतु ती कायद्याने अद्वैतची बायको आहे ना, तिला इतका अन्याय सहन करण्याची गरज नाही. बिचारी कला खरंच धैर्याने या सर्व प्रसंगाला सामोरे जात असते. सर्व माणसांमध्ये सरोजने तिच्या हाताला अगदी भिकाऱ्याला ओढत आणतात त्याप्रमाणे ओढत आणून तिची लायकीच काढलेली असते. परंतु खरंच कला ही माझ्या मते संस्कारी फॅमिलीमधले आहे आणि या सर्व सिच्युएशनला हँडल करण्याची धैर्यवान स्त्री ती आपल्याला आज बघायला मिळत आहे. सरोजने तिला जोरजोरात ओरडत असते, मारलेलं असतं, कानपाडी खाऊन देखील ती अगदी पेशन्सली सरोजकडे बघत असते, तिचं बोलणं शांतपणे ऐकून घेत असते. सरोज म्हणते की चल निघ इथून. कलाला मात्र हे अजिबात सहन होत नाही. कलाला एक गोष्ट खूप आवडते की अन्यायाला निदान प्रतिकार करण्याची क्षमता तरी तिच्यामध्ये आहे. कोणी आपल्यावरती अन्याय करते तो अन्याय सहन करण्यापेक्षा कलासारख्या अन्यायाला विरोध केलेलं कधीही चांगलं. बरोबर ना प्रेक्षकांनो, तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की व्यक्त होत जावा. कलासुद्धा अगदी कलाने हे छान निभावून नेलेलं असतं आणि ती देखील घराबाहेर काढणाऱ्या सरोजचा हात पकडते आणि जशाच तसं उत्तर देते. मित्रांनो, सरोजला ती चांगलं समजावून सांगते की सरोज मॅडम, हे बघा, तुम्ही मला मारलं ना, हे पहिलं आणि शेवटचं मारलं एवढं लक्षात ठेवा, कारण इथून पुढे मी खपून घेणार नाही. सरोज मॅडम, मी तुमचा मान राखते, कारण मी चांगले संस्कार झाले आहेत. माझ्या आईवडिलांनी माझ्यावरती खूप छान संस्कार केले आहेत. याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावर हात उचलला. माझ्या आईवडिलांनी मला नेहमी दुसऱ्यांचा आदर करायचा हे शिकवलं आहे, परंतु त्यांच्याबरोबर स्वतःचा अनादर करायचा नाही हे देखील मला.